नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली सहा हजार दोनशे चोवीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे बारा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली चारशे चार हजार पाचशे क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कराड आवकाली दोनशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे.